का हो येथे काळ आला आम्हां आड, तुम्हांपाशी नाड करावया. का हो विचाराचे पडिले सांकडे, काय ऐसे कोडे उपजले. का हो उपजेना द्यावी ऐशी भेटी, काय द्वैत पोटी धरिले देवा. पाप फार किंवा जालासी दुर्बळ, मागिल ते बळ नाही आता. काय जाले देणे निघाले दिवाळे, की बांधलासी बळे ऋणापायी. तुका म्हणे का रे ऐसी केली गोवी, तुझी माझी ठेवी निवडुनी. अहो देवा, तुमची आणि माझी भेट होण्याच्या वेळी हा काळ भेटीच्या आडवा तरी का आला असेल? देवा, अहो मला भेट देण्याविषयी तुम्ही इतका विचार का करतात? आणि मला भेट देण्याविषयी तुम्हाला असे कोणते संकट निर्माण झाले आहे? अशी कोणती अडचण आली आहे? आम्हाला भेटावे असे तुम्हाला का वाटत नाही? आमच्याविषयी मनात दुजाभाव धरला काय? आमचे पाप वाढले आहे की काय? किंवा तू दुर्बळ झाला आहेस की काय? किंवा मागे जसे तुझ्या अंगी बळ होते तसे बळ तुझ्या अंगी आता राहिले नाही की काय? तुम्हाला देणे झाले म्हणून तुमचे दिवाळे निघाले काय? की सावकाराने ऋण वसूल करण्यासाठी तुम्हाला बांधून ठेवले आहे? तुकाराम महाराज म्हणतात, अरे तुझा आणि माझा ठेवीचा व्यवहार तू वेगळा केलास आणि आता कुठे गुंतलास?